इतर राज्यातून आलेल्या दुधावर कर लावण्याची मागणी आज शिवसेनेच्या नेत्या Neelam Gorhe यांनी Vidhan Parishad एत केली. दोन दिवसापासून राज्यातल्या दूध कोंडीवर आज Vidhan Parishad एत चर्चा झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. गेल्या दोन दिवसांपासून राज्यात दूध संकलन जवळपास थांबलंय. राजू शेट्टींनी पुकारलेल्या आंदोलनाला अनेक ठिकाणी मोठा प्रतिसाद मिळतोय. Vidhan Parishad एतील विरोधी पक्षनेते Dhananjay मुंडेंनी चर्चेला सुरुवात करतानाच सरकार शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे ढुंकूनही पाहत नसल्याचं सांगत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शिवाय दूध भुकटीचं अनुदान पुढचे सहा महिने लागू ठेवावं अशी मागणी केली आहे. त्यावर उत्तर देताना आज येत्या दोन दिवसात चर्चा काढून तोडगा काढू असं दुग्धविकास राज्यमंत्री Mahadev Jankar यांनी स्पष्ट केलं आहे.
सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांचा अंत बघू नये. कदाचित सरकारला असं वाटत असेल की उद्या चालून रिलायन्सचं दूध येईल, रामदेव बाबाचं दूध येईल, तूप तर यायचं आहे, दूध यायचं बाकी आहे, त्याची वाट बघत बसू नये. सर्व परिस्थितीचा पाहता आज पाच रुपयाचं हे जे अनुदान आहे ते सहा महिन्यासाठी आणि शंभर रुपये बुकटीच्या संदर्भामध्ये या सरकारने अनुदान जाहीर करावं.
राज्यात अतिरिक्त दूध असताना गुजरातमधून अठरा लाख, कर्नाटकमधून पाच लाख लिटर दूध दररोज महाराष्ट्रात येतं. तर सरकारने बाहेरील राज्यातून येणाऱ्या दुधावर प्रति लिटर तीन रुपये कर लावला तर बाहेरून येणाऱ्या दुधाला आपोआप चाप बसेल आणि या दृष्टिकोनातून हा विचार झाला पाहिजे.
विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहातले विरोधी पक्ष नेत्यांना बोलत आहे. आम्ही चर्चेला त्यांना चर्चेला बोलवलं.
लवकरच आज उद्या बोलावून निर्णय करा ना.
मी खाली देखील मिटिंग घेतो.
कधी बोलावणार आपण, कधी निश्चित करा.
आम्ही काय करू की आजात त्यांना आम्ही चर्चेला दोन दिवसात बोलण्याचा प्रयत्न करू. मी रोज कॉन्टॅक्टमध्ये आहे. मी, मी बोलतो, लवकरात बोलू, आपण त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
लवकर बोल, दोन दिवस कशाला, आज उद्या तिथं असतील.
चल, thank you.
ठीक आहे.